तर हा आवाज देशातल्या त्या 56, जगातल्या 56 देशांचा आहे. इथं प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेले हे महाराष्ट्राचे सगळे पदाधिकारी, संपादक, पत्रकार, आपलं सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रगीताने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होईल. मी विनंती करतो की आपण कृपया राष्ट्रगीताला सुरुवात करावी. एक साथ सावधान हो गए सावधान.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. राज्यपाल महोदय यांना मी विनंती करतो की त्यांनी अनेक पत्रकारांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. पहिल्यांदा व्यंकटेश दुगडुमवार पत्रकार यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. समोरचे सगळे खाली बसून घ्या, मागे डिस्टर्ब होतोय. हॅलो, आपण जोरदार या सरदारांचं स्वागत करूया. TV, paper, वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये काम करून आदर्शबाजी लोकपत्रकारिता आणि व्हॉइस ऑफ मीडियाचा एक सरदार म्हणून या ठिकाणी व्यंकटेश यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. रुपेश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी जायचं आहे. रुपेश पाटील.
रुपेश पाटील यांचा सन्मान होतोय. त्यानंतर राजेश भालेराव यांनी सन्मानासाठी तयार व्हायचे. राजेश भालेराव, रुपेश पाटील, अनिल करंदकर, मंगल डोंगरे, राजेश भालेराव यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. राजेश भालेराव यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. अनिल करंदकर यांचा सन्मान या ठिकाणी. त्यानंतर राजू कापशे, उमेश काटे, गंगाधर ढवळे, गणेश आवळे यांनी पुढे यायचे. आकाश अमृतवार, साताऱ्याचे अनिल करंदकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्मान या ठिकाणी होतोय. राजू कापशे, उमेश काटे, गंगाधर ढवळे, राजू कापसे, भरत राजू कापसे, उमेश काटे, गंगाधर ढवळे, गणेश आवळे, आकाश अमृतवार. या सत्कारानंतर पुन्हा लक्ष्मी वाडेकर, जितेंद्र जोगड, अनुप पुसके, वसंत खडसे, शुभम घुले. अंमळनेरचे उमेश काठे सकाळचे पत्रकार आहेत आणि अत्यंत क्रियाशील आपले सरदार म्हणून त्यांचा सन्मान होतो. आपण जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करूया. भाई गंगाधर ढवळे आपल्या संघटनेचा बुलंद आवाज आणि ज्येष्ठ पत्रकार ढवळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. कृपया थोडं खाली बसून घ्या, बाकीच्यांना मागच्यांना डिस्टर्ब होते, असं काही करू नका. ढवळे यांच्यानंतर गणेश आवळे यांचा सन्मान होतोय. गणेश आवळे यांच्यानंतर अमृतवार यांनी तयार राहायचंय.
गणेश आवळे यांच्यानंतर आकाश अमृतवार यांचा सन्मान होतोय. आवळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या करायच्या आहेत. आपल्या सगळ्यांचा सन्मान करण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीवर हात थाप देण्यासाठी सन्मान्य राज्यपाल महोदय यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा दोन्ही आपल्या पाठीशी आहेत. हा आकाश अमृतवार जो आपल्या क्रियाशील सगळ्या विषयावर काम करतो, पत्रकार आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान या संस्थेमध्ये आकाश अमृतवार यांचं आहे. लक्ष्मी वाडेकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. महिला पदाधिकारी आणि पत्रकार अशा वेगवेगळ्या विषयातून लक्ष्मी वाडेकर यांचं ताईचं नाव पुढे या ठिकाणी आलेलं आहे. ताईचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर जितेंद्र जोवड यांनी तयार राहायचं आहे. पुन्हा अनुप फुसके, वसंत खडसे आणि शुभम गुल्लेजी अहिल्यानगर यांनी तयार राहायचं आहे. जितेंद्र जोगडजी यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आपल्या टाळ्या टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. तुम्ही फक्त मनाने व्यक्त होऊ नका, हाताने पण व्यक्त व्हा. याचं कारण असं की एक सरदार, एक पत्रकार जेव्हा लिहितो तेव्हा करते आणि अशा अनुप फुसके यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. अनुप फुसके यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. वसंत खडसे, म्हणजे राणा सूर्यवंशीजी आणि प्रल्हादाजी या दोघांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतोय, याचाही मनापासून अभिमान आणि आनंद होतोय. शुभम गुलेजी अहिल्यानगर यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. या सगळ्यांचं परत एकदा आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया आणि ह्या टाळ्या सन्माननीय राज्यपाल महोदय यांच्या आभारासाठी सुद्धा आहेत, त्यामुळे ह्या टाळ्यांचा आवाज त्यांच्या कानापर्यंत निश्चित गेला पाहिजे.